नमस्कार, मावळ चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याचं मुख्यालय असलेल्या वडगाव नगरपंचायत हद्दीतील कृषी संशोधन केंद्राच्या समोर असलेला हा दहा फुटाचा नाला आहे आणि पावसाळ्यामध्ये तुडुंब भरून वाहत असतो. अनेक वेळा हा नाला तुडुंब भरून वाहत असताना रस्त्यावरनं पाणी वाहत असतं, पण या ठिकाणी जे ठेकेदाराच्या वतीनं दुसरा नाला करण्यात येत आहे, या नाल्याची उंची आणि रुंदी पाहता पावसाळ्यामध्ये जे काही पाणी वाहणार आहे या ठिकाणी हे पाणी त्या नाल्यामधनं न वाहता ते नाल्यामधनं न वाहता रस्त्यावर पाणी येण्याची परिस्थिती झालेली आहे. जर दहा फुटाचा नाला त्यांनी तीन फुटावर आणला असेल तर भविष्यात जे काही पावसाचं पाणी आहे हे पाणी या नाल्यातनं न जाता न रस्त्यावरनं वाहण्याची वेळ येईल. यासाठी या परिसरातील वडगाव नगरपंचायत हद्दीतील माजी सरपंच संभाजी म्हाळसकर आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय सांगाल नेमकं या नाल्याबद्दल?
साहेब, हा जो नाला केलेला आहे हा तसा मूळ नाला दहा फुटाचा होता. मी माजी सरपंच होतो, आम्हाला माहिती आहे, आम्ही हे नाले मी ना जे सी पीने साफ करून घ्यायचो वर्षाच्या सुरुवातीला. आता ह्या नाल्यावरती डोंगरवाडी, तुमचं माळीनगर या सर्व भागातनं इथं पाणी येतं. हा हायवे क्रॉस करून इथं एक मोरे आहेत मोठ्या, हा मोठा नाला आहे.
मोठा नाला,
तो अख्खा नाला आहे ना वळवून आहे ना शेतकरी संशोधन केंद्राने बाजूने घेतलेला आहे. तर त्या नाल्यातनं अख्ख्या गाव म्हणजे अर्ध्या गावाचं पाणी ह्या नाल्यातनं येते. दहा फुटाचा जो नाला होता पूर्वीचा त्याला तीन फुटाचा केला. ह्या नाल्यामध्ये पाणी बसणार आहे का? बरं मला सांगा, कोणतंही विकासाचं काम करताना तुम्ही सांडपाण्याची व्यवस्था किंवा पर्जन्यमानाचा सर्वे घेऊन की या ठिकाणी साधारणतः किती पाणी येतं, एवढ्या भागातनं किती पाऊस पडला आणि जो हायेस्ट पाऊस पडला तर ह्या इथनं ते की पाणी पास होईल का, या सर्व गोष्टीचा पर्जन्यमानाचा सर्वे घेऊन ही कामं करावी लागतात. परंतु पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून ही काही भोंगळ कारभार चाललेला आहे की ज्यांचा म्हणजे कोणताही विचार न करता आता हा जो रोड आहे ह्याच्यावरती हे गटार एक फूट आलेलं आहे, एक दीड फूट आलेलं आहे. मग आता ह्या रोडवरती येणारा पावसाचं पाणी हे रोडवरती तुंबवायचं का? हे पाणी जायचं कुठे? इथं आलेलं हा जर पाणी नाही बसलं याच्यात तर हे पाणी जे वड्याचं पाणी आहे ते कुठे येणार? रोडवरती येणार आहे. म्हणजे तुम्ही विकास करताय की लोकांना त्रास देण्यासाठीची कामं करताय? विकास करा, परंतु काय करा, त्याचा सर्वे घ्या. पर्जन्यमानाचा सर्वे झाला पाहिजे. इथं किती पाऊस पडतो, एक शंभर वर्षामध्ये किती हायेस्ट पाऊस पडलेला आहे, त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून इथं तुम्ही या गटाराची रुंदी घ्यायला पाहिजे होती असं मला वाटतंय.
या ठिकाणी माजी नगरसेवक किरण म्हाळसकर आहेत, ते इंजिनियर आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून बांधकाम व्यवसायामध्ये आहेत. परिस्थिती पाहता जो दहा फुटाचा जो नाला आहे त्यांनी तीन फुटावर आणून ठेवलेला आहे. भविष्यात मावळामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो, हा नाला योग्य आहे का आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला आणि प्रशासनाला काय सांगाल?
नक्कीच आता हे जे काम चाललेलं आहे हा नाला दहा फुटाचा होता आणि ह्या पावसाळ्यामध्ये हा नाला पूर्ण पाण्याने भरून या ठिकाणी पाणी रस्त्यावर येत असतं.
जर हा नाला तीन फुटाचा केला तर काय परिस्थिती राहील, पुराची परिस्थिती उत्पन्न या ठिकाणी होऊ शकते. म्हणून या ठिकाणी जे जबाबदार अधिकारी असतील त्यांनी या ठिकाणी येऊन पाहणी करावी आणि तत्पर हे काम या ठिकाणी थांबवून लवकर दहा फुटाचा या ठिकाणी करून घ्यावा अशी मी आपल्याला विनंती.
बरं, अनेक वेळा या पुलाला पूर आल्यानंतर तुम्ही या ठिकाणचे साक्षीदार आहेत. नाला हा दहा फुटाचा नाला होता, तीन फुटावर आले, काय सांगा?
चुकीचं झालेलं आहे काम सर्व. दहा फुटाचा नाला पाहिजे ऑलरेडी. पाऊस खूप असतो, वड्याचं पाणी होतं, रोडला सगळं पाणी येऊन परत पूर परिस्थिती निर्माण होती तसं पुढं गॅरेजपाशी तिथं. त्यामुळे चुकीचं काम झालेलं आहे सर्व.
तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं वेळीच लक्ष दिलं जाणार आहे का? प्रश्न निर्माण झाल्यानंतर पुन्हा तोडफोड करून या ठिकाणी नाला बनवण्यात येणार आहे. तर या नाल्याचे जे तीन तीन फूट जे नाला या ठिकाणी होणार आहे. आता या ठिकाणी कृषी संशोधन केंद्र जे आहे त्यांची जमीन आहे आणि ती भात शेती आहे, त्यामध्ये साठलेलं पाणी या नाल्यामध्ये येण्यासाठी मार्ग आहेत. तसंच हा नाला बनवत असताना त्यांनी जे काही रुंदी ही महत्त्वाची असते, पण या ठिकाणी रुंदी कमी करण्यात आलेली आहे. बरीचशी झाडं या नाल्यावर पडलेली आहेत. तर सार्वजनिक बांधकाम विभागाने या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे आणि ह्या नाल्याची रुंदी वाढवली पाहिजे. मावळात पडणारा पाऊस आणि पावसाची पावसामुळं वाहणारं पाणी याचा विचार करता हा नाला अपूर्ण ठरत आहे. कमीत कमी हा सहा फुटाचा नाला असेल तर या ठिकाणचं हे पाणी निघून जाणार आहे. या ठिकाणी हे काम होत आहे. तर या या कामाच्या ठिकाणी जे कोणी इंजिनियर आहेत आम्ही त्यांच्याकडनं पण जाणून घेणार आहोत की हा नाला जो आहे किती फूट आहे, काय कोण काम पाहतं इथलं, किती फुटाचा नाला आहे, काय?
नाला एक मीटर रुंदीचा आणि दीड मीटर हाईटचा.
बरं, इथली जी पावसाची जी परिस्थिती असते, इथं मोठ्या प्रमाणात ह्या नाल्यामधनं पाणी वाहत असतं, तर हे पाणी या नाल्यामध्ये बसल का?
सर, कसं आहे, फ्लडिंग ज्यावेळी होतं ते वर्षात दोन ते तीन दिवसाचा विषय असतो, परंतु पी डब्ल्यूचं जे ड्रॉइंग आम्हाला आलेलं आहे, ड्रॉइंग होतं पहिलं सहाशे म्हणजे दोन फुटाचा नाला होता. काल परत मी अधिकाऱ्यांना बोलवलो, पोळ रावसाहेब म्हणून आले आणि त्यांनी सांगितलं की एक फूट नाला परत वाढवून घ्या, म्हणून अजून एक फूट वाढवा. मी त्यांच्या संमतीने मी वाढवला आहे. पहिला होता दोन फुटाचा, आता तीन फूट रुंद केला, म्हणजे एक मीटर बाय दीड मीटरचा. आणि पाऊ पाण्याचं व्हॉल्यूम जे आहे त्यांचा पंधराशेचा जो पाईप असतो, पंधराशे एम एम डायमीटरचा, तेवढं व्हॉल्यूम पाणी त्या याच्यातनं पाईपमध्ये जाणार, या हिशोबाने प्रोव्हिजन झालेले आहे सर.
पूर्वी या ठिकाणी दहा फुटाचा हा नाला होता. दहा फुटाचा नाला असूनही पाणी हे रस्त्यावर येत होतं अतिवृष्टी झाल्यानंतर, मुसळधार पाऊस झाल्यानंतर. तर आता तुम्ही तीन फुटाचा नाला केलेला आहे. भविष्यामध्ये जर पूर सदृश्य परिस्थिती निर्माण झाली, नागरिकांची गैरसोय झाली, तर याला जबाबदार कोण राहणार आहे?
नाही, याकरता सर आम्हाला जे ड्रॉइंग डिझाईन मिळालं ना पी डब्ल्यूच्या अधिकाऱ्याकडून मिळालेलं आहे, तर त्यांनी आम्हाला दोनच फुटाचं पहिलं प्रोव्हिजन होतं पूर्ण याचं. पण आता मी स्वतः काल मिटिंग घेतली, साहेबांनी इथं जागेवरती बोलवलं, कृषी विभागाचे भोर साहेब आणि एक काशीद साहेब, दोघं जण आले साईटवर. त्यांना बघून त्या दिवशी त्या हिशोबाने जॉईंटली मिटिंग झाली, व्हिजिट झाली. व्हिजिट झाल्यानंतर एक फूट नाला परत वाढवायचं ठरलं, म्हणजे असा एक मीटर रुंदीला आणि दीड मीटर हाईटला असं पंधराशे एम एम डायमीटरच्या पाण्यामध्ये जेवढा व्हॅल्यूम पाणी जातं तेवढं आपण हे केलेलं आहे.
तर या ठिकाणी जे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं जे चाललेलं काम आहे, वेळीच या ठिकाणचे जे सजग नागरिक आहेत, संभाजी म्हाळसकर आहेत, हरीश दानवे आहेत, किरण म्हाळसकर आहेत, यांनी या ठिकाणी ठेकेदाराच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे की पूर्वी दोन फुटाचा रुंदीचा हा नाला होता, पण या नाल्यामध्ये पावसाचं पाणी हे बसू शकणार नाही आणि रस्त्यावर पाणी येईल अशी परिस्थिती झालेली आहे.
पासून तर पाणी येतं याला, याच्यावरती
तर सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे कसं पाहतंय? जनतेचा निधी हा विकास कामासाठी वापरला पाहिजे, पण ते विकास काम हे खड्ड्यामध्ये गेलं नाही पाहिजे ना पुन्हा त्याची तोडफोड करण्याची वेळ आली नाही पाहिजे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
पत्रकार आले आणि गावाचे नागरिक आहे, गावातले माजी सरपंच आहे, त्यांनी बोलवलं होतं जागेवरती.
सरपंच आल्यात म्हणा माझे.
ते.